आणि जे टाकीचं काम केलेलं आहे त्या ठेकेदारानं, संबंधित ठेकेदारानं, ते पूर्ण अतिशय निकृष्ट दर्जाचं आहे. असं तो टाकी नसून तर तो मृत्यूचा सापळा बनवलेला आहे आदिवासी लोकांसाठी त्या ठेकेदारानं.
जलजीवन मिशन ही योजना नागरिकांना सुखावह वाटण्यापेक्षा त्रासदायक ठरतीये. पण karjat तालुक्यातील डामसेवाडीमध्ये ही योजना ग्रामस्थांसाठी भीतीदायक ठरतीये. या योजनेअंतर्गत वाडीत बांधण्यात आलेल्या जलसाठवण टाकीचं काम निकृष्ट असून हा तर मृत्यूचा सापळा अशी भीतीदायक प्रतिक्रिया ग्रामस्थ व्यक्त करतायत.
योजना आणि डामसेवाडी जवळपास पंच्याहत्तर लाख इतकी असून ती आज माहे दोन हजार बावीस पासून चालू आहे, तर आता दोन हजार चोवीस पर्यंत ती पूर्ण होत नाही. आणि पूर्ण झालेली जी आहे तिची पूर्ण तुटफूट झालेली आहे जागोजागी, तेही पाणी अजूनपर्यंत येत नाही पर्यंत. आणि जे टाकीचं काम केलेलं आहे त्या ठेकेदारानं, संबंधित ठेकेदारानं, ते पूर्ण अतिशय निकृष्ट दर्जाचं आहे. कारण की जे जे पहिल्यापासून सुरुवातीपासून जे काम केलं आहे त्याला कॉन्क्रीट भरल्यापासून पाण्याचा थेंब सुद्धा मारत नाही. असं तो टाकी नसून तर तो मृत्यूचा सापळा बनवलेला आहे आदिवासी लोकांसाठी त्या ठेकेदारानं. तर आम्हाला ही टाकी पूर्णपणे नवीन पाहिजे, कारण ही टाकी भविष्यात पडझड झाली, तिच्या दुर्घटना घडली आदिवासी लोकांची, तर त्याला जबाबदार कोण? शासन आणि ठेकेदार असेल, हेही आम्ही त्यांना सांगू इच्छितो. तर अधिकाऱ्यांना आमचं आव्हान असेल ग्रामस्थांच्या तर्फे पाणी पुरवठा विभागाला की जर आम्हाला पाणी मिळत नसेल आणि तुम्ही घरोघरी तर घरोघरी तर पाईपलाईन टाकलेली नाही, नुसती फक्त टाकीपर्यंत पोहोचले, त्याचं निकृष्ट दर्जाचं काम आहे, ते सरळ तुम्ही आपल्या तुमच्या ऑफिसला जमा करा आणि तिथेच त्याची पाहणी करा, इकडे गावावर येऊ नका, कारण की आदिवासी लोकांचे हाल आहेत ते तसेच राहणार.
karjat तालुक्यात दुर्गम भाग असलेल्या नांदगाव ग्रामपंचायत हद्दीतील डामसेवाडी इथे सुमारे बहात्तर लाख रुपये खर्चून शासनाने जलजीवन मिशन योजना राबवली. एप्रिल दोन हजार बावीसमध्ये कार्यारंभ आदेश मिळालेले असताना दोन वर्षात ही योजना ठेकेदाराला पूर्ण करता आलेली नाही. तर योजना राबवताना त्याचे पाईप अनेक ठिकाणी खोलवर न टाकता वरच्यावर टाकण्यात आलेत. तर टाकीचं काम करताना पाण्याचा वापर नगण्य असल्याने हे काम निकृष्ट झालं असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय.
तर पाणी आणायला जायला लागतो डोक्यावर. एकटे बाईस अख्खा दिवस जातो पाण्यावर. आणि ही टाकी बांधकाम चालू केला वर्ष झाला, त्याचं काम चालू होत नाही अजून, पाणी चालू होत नाही. आणि आम्हाला नाही एअर पाहिजे. हे नांदगावच्या एरियातला पाणी आम्हाला देणार नाही या लोक, नांदगावची लोक.
चार चार दिवस किंवा पाच दिवस सोडतील आणि आमचा पाणी बंद करून टाकतील त्या.
वाडीत पाणीबाणी उद्भवली असल्याने महिलांना पाण्यासाठी वणवण करावी लागते, तर काही अंतरावर असलेल्या विहिरीत असलेलं हिरवं दूषित पाण्यावर गुजराण करावी लागते. त्यामुळे आमचा अंत किती दिवस पाहणार असा जळजळीत सवाल ग्रामस्थ करतायत. पुढील तीन दिवसात जर ग्रामस्थांना पाणी मिळालं नाही तर योजना गुंडाळून घेऊन जा असा आक्रमक पवित्रा ग्रामस्थांनी घेतलाय. तेव्हा या योजना ग्रामस्थांसाठी की ठेकेदारांसाठी असा प्रश्न निर्माण झाला असून या योजनांचा पाझर फुटणार तरी कधी याकडे ग्रामस्थ डोळे लावून बसले आहेत.